राम मंदिरासाठी सर्वात मोठं दान हे कोणी दिलं असेल तर ते शिवसेनेने दिलं आहे. पहिली देणगी ही शिवसेनेची आहे. एक कोटीची देणगी ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये दिली आहे. अयोध्येचा सातबारा हा प्रभू श्री रामाच्या आणि त्यांच्या भक्तांच्या नावावर आहे. हा सातबारा भाजपच्या नावावर नाही, असं देखील पुन्हा एकदा संजय राऊत यांनी भाजपवरच निशाणा साधल्याचं पाहायला मिळत आहे.
आहे माननीय उद्धवजींनी, तो प्रश्न बरोबर आहे. प्रत्येक वेळेला ते रामलल्लाच्या नावानं मतं मागतात. हा, जणू का राम मंदिराची मालकी यांच्याकडेच आहे अशा पद्धतीनं ते त्यांचं राजकारण सुरू आहे. मग त्यांची प्रॉपर्टी आहे का, हा एक प्रश्न आहे. रामलल्लाच्या मंदिरासाठी सगळ्यात पहिली मोठं दान जर कोणी दिलं असेल तर शिवसेनेने दिलं आहे. अयोध्येत जाऊन उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या वतीनं एक कोटी रुपये दिले. त्यावेळेला ट्रस्ट स्थापन होताच पहिली देणगी ही शिवसेनेची आहे, एक कोटीची.